Hi everyone, welcome back to my channel. माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर सर्वांनी माझ्या व्हिडिओला खूप खूप प्रेम दिल्याबद्दल आणि माझे लाँग व्हिडिओ असो, माझे शॉर्ट्स व्हिडिओ असो, सर्वांनी खूप खूप प्रेम दिल्याबद्दल मी काही सर्व ताई किंवा सर्व दादांचे खूप खूप धन्यवाद करते, कारण त्यांनी एवढ्या लवकर मला खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. आणि माझे आता लाँग व्हिडिओजचे पण व्ह्यूज चांगले चालत आहेत. तर काही ताई आणि काही दादांची मी प्रश्नांची आज उत्तरं देणार आहेत. तर चॅनलवर नवीन आला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर काही दादांचे किंवा काही ताईंचे असे प्रश्न होते की ताई तुमचा चॅनल मॉनेटाईझ झाला का? तर नाही, माझा अजून तर चॅनल मॉनेटाईझ झालेला नाही. आणि मॉनेटाईझ आपलं चॅनल मॉनेटाईझ होण्यासाठी चार हजार वॉच टाईम आणि दहा मिलियन व्ह्यूज लागतात. तर माझे झालेले आहेत तीन मिलियन व्ह्यूज. मग माझा हाफ चॅनल मॉनेटाईझ झालेला आहे. मग काही ताई म्हणतात की तुम्हाला मग यूट्यूबकडून पेमेंट भेटतं का व्ह्यूजवर किंवा कशावर पेमेंट भेटतं? तर ताई तसं काही नाही आहे. आपला चॅनल मॉनेटाईझ झाल्याशिवाय आपल्याला यूट्यूबकडून पैसे भेटत नाहीत. मग माझा चॅनल हाफ मॉनेटाईझ झालेला आहे. मग काही ताई म्हणतात की सुपर चॅट कसं काय ऑप्शन आलं? हाफ मॉनेटाईझ झाल्यानंतर आपल्याला सुपर चॅट ऑप्शन असू द्या, शॉपिंगचं ऑप्शन असू द्या, ते येतच. आणि मग त्यांच्या मला सध्या तर यूट्यूबकडून पेमेंट नाही आणि माझा हाफ चॅनल मॉनेटाईझ झालेला आहे. अजून मला खूप मेहनत करायची आहे आणि मग नंतर माझा चॅनल मॉनेटाईझ होतो आणि नंतर मग मला पेमेंट यायला सुरुवात होईल. कारण की आता चार हजार वॉच टाईम कंप्लीट करायचं म्हणल्यावर मला रोज एक व्हिडिओ तरी अपलोड करावा लागतो, कारण शॉर्ट्स व्हिडिओचे वॉच टाईम काउंट होत नाही वॉच टाईममध्ये, फक्त लाँग व्हिडिओचाच वॉच टाईम काउंट होतो. त्यामुळं मग आत्ता मी सध्या लक्ष घातलेलं आहे लाँग व्हिडिओजवर, कारण मी आठवड्यातून एक दोन तरी मी व्हिडिओज अपलोड करतच आहे. तर खूप खूप ताईंचे असे प्रश्न होते की ताई मग तुम्ही जॉब काय करतात? तर मी जॉब काहीच करत नाही आहे, मी हाऊसवाईफ आहे. मी घर आणि माझे मुलं एवढ्यांना सांभाळून हे प्लस माझं हे करिअर मी आत्ता निवडलं आहे की मग घरी बसल्या ठिकाणी बायकांनी काही ना काही केलंच पाहिजे ना, स्वतःच्या पायावर पण बायकांनी उभारलं पाहिजे. मग त्यामुळं मग मी आत्ता यूट्यूबचं चॅनल उघडलेलं आहे. म्हणजे खूप दिवस होतं, पण तीन चार वेळा मी डिलीट पण केलेलं, कारण एवढं काही मला प्रतिसाद भेटलाच नाही. मी म्हणजे व्ह्यूजच ये यायचे नाही, एक पन्नास, एक वीस, दहा वीस असे व्ह्यूज यायचे. मग आत्ता मी Instagram चालू केल्यापासून तिथं मला फेम भेटला आणि मग नंतर माझे इकडे फॉलोअर्स वाढायला सुरुवात झाली आणि मी पण मेहनत खूप घेतली, म्हणजे रोज व्हिडिओ टाकायचा, रोज व्हिडिओ टाकायचा, त्यामुळं मग चांगले माझे फॉलोअर्स झालेले आहेत. आत्ता माझे बारा हजार तरी फॉलोअर्स आहेत.
सबस्क्रायबर आहेत यूट्यूबवर. आणि अजून काही प्रश्न की ताई तुम्हाला मुले किती आहेत? मला दोन मुले आहेत. मोठ्याचं नाव आहे स्वयं, बारक्याचं नाव आहे अथर्व. तर मोठा आहे आठवीला आणि बारका आहे चौथीला. मग सर्वजण अजून मला एक प्रश्न असतो की कुठे राहतात तुम्ही? तर ताई मी चार पाच ब्लॉग त्यावरच बनवलेले आहेत. लातूरचा मांजरा कारखाना किंवा मग लातूरचा मॅक्स मॉल किंवा लातूरचे ग राजा गणपती, असे माझे चार पाच व्हिडिओज ऑलरेडी आहेत यूट्यूबवर. तरीही मला तोच प्रश्न सारखं विचारतात की कुठे राहतात तुम्ही, कुठे राहतात? मी राहते लातूरमध्ये. आणि मग हा प्रश्न मला सततच असतो की तुम्ही कुठे राहतात. मग त्या प्रश्नाचं पण मी आज उत्तर दिलेलं आहे. आणि राहिला प्रश्न मग अजून मग तुम्ही हे ग्रो कसं केलं, यूट्यूब चॅनल ग्रो कसं तुमचं झालं एवढं, किंवा तुमचे फॉलोअर्स कसे झाले? तर त्या ताईंसाठी हा प्रश्न म्हणजे उत्तर आहे त्या ताईंसाठी की ताई रोज व्हिडिओ अपलोड करायचा, रोज व्हिडिओ टाकत राहायचे, आपला चॅनल आपण मग ते आपला चॅनल ग्रो व्हायला सुरुवात होती. कारण की मग आपण काय करतो, एक व्हिडिओला व्ह्यूज नाही आले तर मग चॅनल डिलीट करून टाकतो, मग किंवा मग ते व्हिडिओ पण डिलीट करून टाकतो. तसं नाही करायचं. पहिल्यांदा दहा व्ह्यूज येतात पहिल्या, किंवा मग दुसऱ्या वेळेस वीस येतात, नंतर जसे आपण रोज व्हिडिओ टाकत राहील ना तसे आपले व्ह्यूज वाढत राहतात. तर सर्वांनी मेहनत करा आणि मला पण खूप छान सपोर्ट सर्वांनी केलेला आहे. अजून काही तुमचे प्रश्न असतील तर मला कमेंट्समध्ये सांगा. एवढ्या प्रश्नांचं तर मी आज तुम्हाला उत्तर दिलेलं आहे आणि असंच मला सपोर्ट राहू द्या. आणि माझे सर्व व्हिडिओंना खूप छान आता सध्याला तर मला खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. कारण पहिलं माझे लॉंग व्हिडिओजला एवढे नव्हते व्ह्यूज, पण आता हजार सातशे आठशे असे व्ह्यूज चाललेले आहेत आणि हळूहळू अजून वाढणार. रोज आपण जर व्हिडिओ एक आठवड्यातून दोन ते तीन व्हिडिओ जरी अपलोड केले ना तर मग चांगले व्ह्यूज आपल्याला येतात. आणि वॉच टाईमसाठी तर लॉंग व्हिडिओज करावेच लागतात आणि आपल्याला डेली अपलोड्स करावं लागतात ते. मग चालू आहे माझा पण प्रयत्न, तुमचा पण सपोर्ट माझ्यासोबत असाच असू द्या. आणि भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.